पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा त्रैलोकी झेंडा, हे संत तुकाराम महाराजांच्या अभंगातलं वाक्य ज्यांना साध्य करून दाखवलं ते आपल्या सर्वांचे प्रिय आणि आजचे सत्कार मूर्ती आदरणीय डॉक्टर भगवंत पवार यांचं सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीनं अभिनंदन करतो, आपलं कौतुक करतो. आणि आताच मला समजलं की डॉक्टर यायला लागले आणि डॉक्टर यायला लागले म्हणले की सगळ्यांचं अटेन्शन तिकडे आहे आता. कुठं? विठ्ठल लहाने डॉक्टर. आणि त्यांना ऐकायची त्यांची 10 मिनिटं आहे ती. मी तुम्हाला खरं सांगतो, आज मी तुम्हाला भविष्य सांगतो तुमच्या वडशिवणे गावाला इथून पुढच्या 15 वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या ज्या गावामध्ये एखादा विद्यार्थी एमबीबीएस होईल आणि त्यावेळेस प्रमुख पाहुणा म्हणून डॉक्टर भगवंत पवार तिथे जाईल आणि जात असताना तिथले सूत्रसंचालक म्हणतील आमच्यासारख्या व्याख्यात्याला 5 मिनिटात संपवा, साहेब यायला लागले. आणि मला वाटतं हे यश आहे, यश सगळेच मिळतात, परंतु आज हे जे यश आहे ते निराळं यश आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्मानपीठावर उपस्थित असणारे ज्यांचा आमच्या सर्वांच्या हृदयात स्थान, आमच्या सर्वांचा मान सन्मान आणि या भगवंत सारखे हजारो विद्यार्थी ज्यांनी उकडगावच्या मातीत घडवले ते आमच्या सर्वांचे लाडके सन्मान्य सोनवणे सर, त्याचबरोबर आदरणीय खरे पाटलांनी त्यांच्या भाषणात ज्यांची नावं घेतली ती सगळे म्हटलं का सगळे दादा? आणि माझ्या समेत आलेले आदरणीय देशमुख सर, आदरणीय पाटील सर, आदरणीय पवार सर, आदरणीय आंधारे सर, आदरणीय शेख सर, आदरणीय सय्यद सर, आदरणीय तट्टे सर, ही रोज गाडीत आहे, ती गाडीतच म्हणते नाही अरे आमचं नाव कसं काय नाही. त्याच्यामुळे तुमच्यातलं राहिलं तर चालतंय, पण ह्यांचं घ्यावं लागेल. आणि हीच ती माणसं आहे ती ज्यांची मोळी सोनवणे सर सारख्या एका नावानं बांधली आणि म्हणून आज भगवंत तुमच्या समोर उभा राहिला. खरं तर बोलण्यासारखं प्रचंड आहे, पण मी सोपं सांगतो तुम्हाला, ऐका. आजचा हा कार्यक्रम कशासाठी आहे? भगवंतचं कौतुक करायसाठी आहे का? गणेशरावचं कौतुक करायसाठी आहे का? नाही. अरे तुम्ही जे बाप लोक इथं बसलेले आहात, ज्या माता भगिनी इथं बसलेले आहात, तुमचं सुद्धा लेकरू उद्या या पदापर्यंत पोहोचवावं हे स्वप्न तुम्ही आज घेऊन जायचं आहे. आणि वाटतंय का नाही सगळ्यांना केवढा मोठा सन्मान व्हायला लागलाय? करमाळा भूषण पुरस्कार दिलाय करे पाटील. हा, अरे ही म्हातारपणी टेक होताना मिळत नाही आणि तुम्ही एवढ्या पदार्पणात जर ह्याला करमाळा भूषण देत असाल तर मला वाटतं म्हातारपणी ते भारतरत्न मिळण्यापर्यंत ह्याची मजल जाईल असा विश्वास आज या ठिकाणी व्यक्त करतो. याच्यामागे आदरणीय गणेश दादांचं प्रचंड मोठं कार्य आहे. मी म्हणतो प्रत्येक विद्यार्थी घडतो, पण ते विद्यार्थी घडत असताना 3 घटक लई महत्वाचे आहेत. आम्हाला एकच घटक माहित आहे, गेलं की ते शाळेत टाकलं की झालं. उद्या सोनवणे सरचा विद्यार्थी आहे म्हणले की लगेच इथले 5-50 ऍडमिशन सर आपल्याकडे येणार. अरे सोनवणे सर तिकडे टाकले की घडतंय पोरगं. हा, असं नाही. सोनवणे सर एकटे घडवत नाहीत. सोनवणे सर म्हणतात आम्हाला पालक पण घडलेला पाहिजे आणि विद्यार्थी पण पाहिजे आणि समाज पण पाहिजे. त्यावेळेस एखादा विद्यार्थी घडतो त्यावेळेस समाज, शिक्षक आणि पालक या त्रिसूत्रीतून तो घडत असतो. आणि याच्या यशामागचं सगळ्यात मोठं कारण काय माहिती आहे का? याचा संस्कार. गणेश दादांनी लहानपणीपासून त्याला अभंगाचा संस्कार दिला, अध्यात्माचा संस्कार दिला. हे लेकरू बिघडण्याचा विषयच नाही, नाहीतर आम्ही काठीच घेऊन असतो.
हा, आमच्या कॉलेजवर लय डेंजर आहे, मोबाईलला बंदी आहे, अजिबात मोबाईलला बंदी आहे. महिन्यात एकदाच भेटायचं तुम्ही, आधी मध्ये भेटायचं नाही, पाहुणा रावळा आला फोन करायचा नाही, एवढी सगळी शिस्त पाळतो. परंतु आम्हाला एकदाही या शिस्तीचं अधपतन करताना आमचा भगवंत दिसला नाही. मला वाटतं या शिस्तीमुळे तो घडलाय. शिस्त पाहिजे आयुष्यामध्ये. आज विठ्ठल लहाने डॉक्टर इथं येत आहेत, त्यांचं सगळं तर तुम्ही युट्यूबवर पण ऐकलं असेल, इथं सुद्धा ते सांगतील. पण लक्षात घ्या, त्यांचं सगळ्यात मोठं कर्तृत्व काय माहित आहे का? त्यांनी त्यांच्या आईबापावर प्रचंड श्रद्धा ठेवली. आणि जेव्हा विठ्ठल लहाने इथं बोलायला लागतील ना, त्यांच्या मायबापाच्या त्या प्रसंगाशिवाय त्यांचं भाषणच कंप्लीट होत नाही, लक्षात असू द्या. आणि तसंच भगवंत पवार यांना त्यांच्या दादावर आणि त्यांच्या आईवर जी श्रद्धा ठेवली, या श्रद्धेचं प्रतीक म्हणजे त्याचं आजचं यश आहे, लक्षात असू द्या. आणि आपण सुद्धा जर आपल्या आई वडिलाची श्रद्धा चांगली ठेवली, शिक्षकाची कृतज्ञता ठेवली, तर खऱ्या अर्थानं आपण मोठ्या उंचीवर जाऊ शकतो. येतील येतील, ती यूज तर मी आहे, ते आलं की कळतंय मला, दिसलं तो की बरोबर मी जैन जय महाराष्ट्र करतो, काळजी करू नका, कळलं का? तेवढं आहे. आणि मगाशी गणेशराव मला म्हणले होते, जर त्यांना उशीर लागला तर तुम्हालाच लांब व्हायचं. आणि तसं तुम्हाला कळलं, आता मी तास बरोबर लांब येतो. आणि करे पाटील आणि आम्ही दोघं म्हणलं तर आम्ही इथं रातबी उजडू टाकतो. एवढा सगळा विचारांचा साठा आमच्याकडे आहे. पण मला वाटतंय मायलेकीनो, तुम्ही का नाही तुमच्या लेकरासाठी इथून स्वप्न घेऊन जावा, बस काय नको. इथून पुढच्या काळामध्ये माझं लेकरू सुद्धा एमबीबीएस झालं पाहिजे, माझं लेकरू सुद्धा डॉक्टर झालं पाहिजे, माझं लेकरू सुद्धा जिल्हाधिकारी झालं पाहिजे, हे स्वप्न तुम्ही आज घेऊन जाता. अरे 2000 लोकसंख्येचं गाव आहे तुमचं वडशिवणे. या 2000 लोकसंख्येच्या गावामध्ये एवढा मोठा भावना प्रधान इतका सुसज्ज कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी झटलेल्या प्रत्येक हातांचा मी आभार मानतो. आम्ही बाहेरची माणसं आहोत, परंतु कुटुंबातली माणसं आहोत गणेशरावांच्या. मी इथं आल्या आल्या एवढे सगळे डिजिटल बोर्ड बघितले. मी विचारलं गणेश दादा, गणेश दादा कुणी लावले? ते म्हणजे गावकऱ्यांनी लावले. आज सॅल्यूट तुम्हाला वाटतो सगळ्या वडशिवणेकरांना, तुम्हाला सॅल्यूट आहे माझा. तुमच्या गावातला सुपुत्र एवढ्या उंचीवर पोचला म्हणून तुम्ही पदर खर्चानं त्याचे डिजिटल होर्डिंग लावले. ही एखादं श्रीमंताचा असला असतं तरी पाटील डिजिटल वाल्याकडे जाऊ, पैसे देतो तुम्ही छापा. आणि आता तर काय रणधुमाळी आहे कशाची, पॉलिटिक्सची. म्हणजे हे समर्पण खूप मोठं आहे आणि कृतज्ञता भाव जो आहे का तो अध्यात्मातून आलाय. माझ्या सुद्धा आयुष्यात मी जितकं गेलो फिरलो, आमचं लय सत्कार झालं, प्रचंड सत्कार. मी तर जायचे तर 4-5 ढिगार जायचे चाली जाई. मला आज सगळ्यात मोठं कौतुक कशाचं वाटतंय, अभिमान कशाचा वाटतो माहित आहे का? की आज सगळ्यात ज्या गावातला आमचा एक नंबरचा विद्यार्थी आमच्या संस्थेतला 15 वर्षाच्या इतिहासातला रेकॉर्ड मोडून एम्सला लागला. या एम्सला लागलेल्या पोरानं आज फक्त आमच्या शिक्षकाचा नाही तर आमच्या संस्थाध्यक्षाला अध्यक्ष करून सत्कार केला. ही माझ्यासाठी प्रचंड अभिमानाची गोष्ट आहे.
कारण शिक्षक सगळीकडे आहे. इथं दगड हाणला तर पाच पाच साप येते, कळते का? शिक्षकांना रिझल्ट येत नाही. नीट लक्षात घ्या, हे सायन्स आहे. चांगली माणसं येतणारा, त्याची माळ बांधणारा जो संस्थापक असतो का, त्याच्यामुळे विद्यार्थी घडत असतात. तुम्हाला सुद्धा उद्या जगात भारी फिजिक्स शिकवणारा शिक्षक भेटला, त्याच्याकडे ट्युशन लावा, अजिबात घडणार नाही. मी सांगतो, एक नंबर बायोलॉजी शिकवणारा फक्त एकाकडे ट्युशन लावा, अजिबात घडणार नाही. तुमच्या लेकराला जर एमबीबीएस व्हायचं असेल तर आमचं सोनवणे सर म्हणते, तीन ब्रह्मदेवाची पूजा करा. कोणते ब्रह्मदेव? ब्रह्मा विष्णू महेश नाही, ते पुन्हा तर फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी. आणि ज्याला इंजिनिअरिंगला जायचंय त्याला फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, हे तीन ब्रह्मदेवाची तुम्ही पूजा करा. लोक भविष्यात तुम्हाला देवाला ठेवतील आणि देव म्हणून पुजतील, पुजतील. आणि म्हणून आता तुम्ही जी आम्हाला मूर्ती दिली सर, गणेश दादा, भारी डोकं लावली गणेश दादा. आता मूर्ती आहे म्हणजे कुठं इकडे तिकडे ठेवायचा प्रसंग नाही. गेलं की बायकोला घेऊन आपली पूजा करून तिथं देवाला ठेवायची. रोज जाऊन पाया पडावं लागत. पाया पडताना रोज त्याला कुकू लावावं लागत आणि लागताना पहिल्यांदा लक्षात येईल, काय कोणी दिली ह्या भगवंत, ही भगवंत दिला. म्हणजे इतकं चातुर्य लक्षात आलंय का? त्यामुळे मी सांगतो, आता सुद्धा तुम्हाला सांगता, जर भगवंत पवारांचे वडील गणेश दादांनी आता जर अभ्यास करायचा ठरवला तर ही माणूस सुद्धा युपीएससी पास होऊ शकतो, याची गॅरंटी मी तुम्हाला आज देतो. एवढा अभ्यास, एवढं तात्पर्य या माणसाकडे माहिती आहे का? भगवंत पवार जेव्हा आमच्या कॉलेजमध्ये आलता का, त्याला विचार आहे, तुला लॉंग फॉर्म तर माहिती आहे का दादा नीटचा? नाही म्हणला. What is mean by NEET? त्याला आमच्या बाकीच्या सगळ्या गँगनं सांगितलं नीट म्हणजे काय असते, ही परीक्षा कोणती असते, बीएमएस ला जायचं तर कोणती परीक्षा, सीटी करायची असते तर त्यातून काय होते, ही पहिल्यांदा सांगितलं. हे जगाच्या पाठीमागे खूप मोठी गोष्ट आहे, लक्षात असू दे. ज्यांना ज्यांना वाटतं का माझा पोरगा घडावा, त्यांनी आज आता फुलघर बांधून घ्या. तुम्ही तुमच्या लेकराकडे 11वी 12वीला लक्ष देऊ नका. तुम्ही म्हणता असं कसं सर, तुम्ही तर 11वी 12वी लक्ष देऊ नका म्हणाला. आठवी नववी दहावीला लक्ष द्या. कुठं किती? आई काय म्हणते, नाही नाही, खेळायचं वय आहे, जाऊ दे, खेळू दे की त्यांना. चुकीचं आहे. आमच्या बालाघाट पब्लिक स्कूलमध्ये सोनवणे सरांनी आठवी नववी दहावीला 11वी 12वीला नीट जेडबलईचा जो सिलेबस आहे का, त्याचं परीक्षण आताच आम्ही चालू केलंय. हे आमचं गणित आहे आणि हे सूत्र आहे. कोणी सांगत नाही व्यासपीठावर, सांगायला लागलोय, तुमचं सत्कार करायला आमचा. किती? आठवी नववी दहावीला ज्याचा बेस पक्का आहे, ज्याला फाउंडेशन म्हणतात, तुमच्या लेकराचं पक्क झालं पाहिजे. तुम्ही आठवी नववी दहावीला गिन्यान गेल्यासारखं इकडे तिकडे करणार. ज्याला मॅथमॅटिक्स स्पेलिंग येत नाही ती गिन्यान गेल्या जाणार, म्हणतात I want to prepare G. What G? काय जी? जी जरी जी जरी जी जी होऊन जाते तिथं तिथं जी परीक्षा करतं. लक्षात आलं का? या मोठ्या गोष्टी आहेत. आदरणीय विठ्ठल लहाने सरांचं आगमन झालेलं आहे आणि आपण त्यांना ऐकण्यासाठी सर्वजण उत्सुक आहोत. माझी झालेली सगळी सेवा मी भगवंताची अर्पण करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं.